हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. उत्तर रात्री 2:43 तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. दुपारी 1:07 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. रात्री 8:01 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 2:32 कौलव करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:43 तैतील करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र मकर राशीत असतील. गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:16 आहे तर सूर्यास्त सायंकाळी 6:23 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ ग्रह 10 नोव्हेंबरपासून, शुक्र ग्रह 14 डिसेंबरपासून आणि बुध ग्रह 3 जानेवारीपासून अस्तंगत झालेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबरपासून वक्री झालेला आहे. तर असे हे चारही ग्रह आपल्याला काय फळ देतील हे ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील मित्रांनो. तसेच आपल्याला चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना सुरू असलेल्या साडेसातीचा त्रास होत असेल तर नक्कीच आपण आपल्या जन्मकुंडलीला घेऊन ज्योतिषाकडे जावे आणि शनिदेवतेची शुभाशुभता तपासून पाहावी. अशुभ स्थितीत असल्यास शनिदेवाची आपल्याला धार्मिक सेवा करावी लागणार आहे मित्रांनो. शुभ स्थितीत असता काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वासु नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्लपक्षे भौमवासरे श्रवण नक्षत्रे सिद्धी योगे पालव करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 24, 25, 28 फेब्रुवारी, दिनांक 3, 5, 6, 7, 8, 10, 12 आणि 13. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20, 25, 29 फेब्रुवारी, दिनांक 1 आणि 6. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 23, 25, 28, 29 फेब्रुवारी, दिनांक 1, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 25, 26 फेब्रुवारी, दिनांक 6. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 25, 26, 28 फेब्रुवारी, दिनांक 6, 7 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. कारण या काळामध्ये या विधींचा कारक ग्रह शुक्र जो आहे तो अस्तंगत झालेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्याला या मुहूर्ताचे पूर्णपणे फळ प्राप्त होईल आणि मुहूर्ताच्या दरम्यान कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मग मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्र. दिनविशेषमध्ये धर्मबीज आहे मित्रांनो. हा नवनाथ संप्रदायाचा, नाथ संप्रदायाचा हा विशेष दिन आहे मित्रांनो. तेव्हा आपण जर दरवर्षी हे साजरे करत असाल धर्मबीज, तर आपण अवश्य साजरे करावे मित्रांनो. चंद्रदर्शन यासाठी माझा छोटासा व्हिडिओ असू शकतो. चंद्रदर्शन मित्रांनो, जर आपण दर मासाला नियमितपणे घेत असाल तर याही दिवशी आपल्याला आजच्या दिवशी चंद्रदर्शन घ्यायचे आहे. ते रात्री 7:55 पर्यंत, त्यानंतर नाही मित्रांनो. द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपल्याशी संबंधित कोणी नात्यांमध्ये आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपले पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपल्याला करायचे आहेत मित्रांनो. राहू काळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्रांनो. तेव्हा आपण या दीड तासाच्या काळात महत्त्वाची किंवा विशेष कामे टाळा, जे रेग्युलर आहे तीच कामे करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.